तेव्हा आमचं नियोजन लागेल साहेब, नाही तर नियोजन लागणार नाही साहेब. मग आमच्या तोंडाला असं पानं पुसल्याने करू नये साहेब, कारण ओला दुष्काळ जाहीर केला तर आम्ही दम धरू शकतो, नाही तर दम धरू शकत नाही साहेब. आमची एकच कळकळीची विनंती आहे, आज रोजी किराण्याला पैसे नाहीत साहेब, मला घरी किराणा भरायचा म्हणलं तर, कारण हे जेवरच माझं जीवन आधारित होतं साहेब.
जास्त
जास्त जास्त. साहेब, आपण मिरची तोडा आहे, मिरची आली होती अक्षरशः पाण्यानं.
कांद्याची जाळी पण
ओढा आहे का, ओढा आहे का?
कांद्याची जाळी पण.
झाले का?
हो, पंचनामे पाहणी झालेली आहे, सुरू आहे आणि बाकीचे
इकडे इकडे आणते का कापूस इकडे आण रे.
हा, एखादा दाखवा. आता हे काय होत साहेब, याच्यात काही पीक येणार नाही.
त्याचं शेत आहे.
नाव सांग, नाव सांग.
कसलं पीक होतं?
पंचनामा झाला तुमचा?
4 एकर आहे, 4 एकर.
झाला.
काय सोयाबीन आहे का?
काय होतं याच्यामध्ये?
सोयाबीन.
तुमचाच आहे भाऊ?
भावात.
किती लोकवस्ती किती आहे? ग्रामपंचायत नंबर किती आहे? 9 आहे.
पूर्ण गेलं.
हो, बाजूला हो तिथून.
आपला हाकेचा
पाठीमागच्या बाजूला. पाठीमाग.
हाके आपले
साहेब, आमच्या गावाला भरपूर पुराचा धोका, आम्हाला तात्काळ याची हे
नाही का, काय तुमचं बोलणं काय करायचं आहे का?
हो, याची आमची प्लॉटची पण दिलेले आहेत ना अक्षरी, ते आम्हाला प्लॉट वाटप करून द्यावा.
ताबा घेतलेला.
दुसऱ्या बाहेरच्या गावात येऊन 10-5 खेडेगावचे लोक तिथे व्यवस्थित तिथे राहतात. आपलं एक व्यक्ती नाही तिथं.
बसा.
होणार आहे. त्यामुळं मोठं नुकसान झालेलं आहे. पंचनामे तर झालेले आहेत, पण राज्य सरकारच्या वतीनं जास्तीत जास्त मदत मिळावी असा प्रयत्न आहे. मुख्यमंत्री, डेप्युटी मुख्यमंत्री काल इथं आले होते आणि त्यांनी उस्मानाबाद जिल्ह्यासाठी काही रक्कम अनाऊन्स केलेली आहे. सगळ्या महाराष्ट्रामध्ये 2100 कोटी रुपये अनाऊन्स केलेले आहे. पडलेला आहे. आता पाऊस अपेक्षेपेक्षा जास्त पडलेला आहे आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. सूर्यवंशी शेतकरी मला तळमळीनं सांगत आहे की त्यांनी बँकेचं लोन काढून इथं त्याच्यासाठी पीक आपलं उभं केलं होतं आणि अत्यंत कठीण परिस्थिती आहे. तर त्यासाठी ओला दुष्काळ जाहीर करावा अशी त्यांची मागणी आहे.
हो सर.
मी मुख्यमंत्र्यांना सांगून मी त्यासाठी प्रयत्न करणार आहे. दिल्लीवरूनही यासाठी काय मदत मिळू शकते का त्यासाठी प्रयत्न करणार आहे. आणि बँकेचं लोन जे आहे ते लोन माफ तर होणार नाही, परंतु त्याचा इंटरेस्ट वगैरे सुद्धा कमी करून शेतकऱ्यांना आपल्या जीवनामध्ये उभं करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यासाठी नक्की महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार प्रयत्न करेल. आणि हे उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये फार मोठं नुकसान झालेलं आहे.